नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडगार असे पुदिन्याचे सरबत बनवणार आहोत. उन्हाळ्यात शरीर उष्ण होते, शरीरातील पाणीही कमी होते, पचनक्रिया मंदावते, थकवा येतो. अशा वेळेस जर आपण पुदिन्याचे सरबत सेवन केले तर शरीराला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय आपले शरीरही गार होते. पुदिना हा खूप बहुगुणी आहे, त्यामुळे कशा ना कशा स्वरूपात तो आपल्याला उन्हाळ्यात सेवन करायलाच हवा. आज आपण इथे असेच एक छान सरबत बनवणार आहोत. हे सरबत मी कसे बनवले हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी वाटीमध्ये गूळ घेतलेला आहे. आपण हे सरबत बनवण्यासाठी साखर न वापरता गूळ वापरणार आहोत, कारण साखरेपेक्षा गूळ वापरणे हे खूप चांगले असते. आपल्याला गूळ सुरुवातीला चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तो किसूनही घेऊ शकतात. आपण वाटीमध्ये गुळाला सुरुवातीला भिजत ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला गूळ पाण्यामध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व गूळ चिरून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण गूळ बुडेल इतकं यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. 15 ते 20 मिनिटं आपण हा गूळ वितळून घेणार आहोत. सरबत बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. गुळाचे पाणी घेतले आहे, बर्फाचे तुकडे घेतले आहेत, एक लिंबू घेतला आहे, थोडं अद्रक वापरणार आहोत आपण सरबतमध्ये आणि काळं मीठ घेतलं आहे. सगळ्या गोष्टी ह्या शरीराला उपयुक्त आहेत अशाच आपण या सरबतमध्ये वापरलेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी आणि गुळही टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण पुदिन्याचे पानं टाकणार आहोत. भरपूर पुदिना आपल्याला ह्या सरबत बनवण्यासाठी वापरायचा आहे. काळं मीठ टाकायचं आहे. लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे आणि थोडं अद्रक आपल्याला किसून टाकायचं आहे, त्यामुळे सरबतची चव खूप छान येते. थोडे बर्फाचे तुकडे मी टाकलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. आपण हे सरबत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गाळणीने हे गाळून घेणार आहोत, त्यामुळे सरबत पिताना पुदिन्याचे पानंही तोंडात येणार नाहीयेत. अशा प्रकारे एका मोठ्या गाळणीत आपण हे सरबत ओतून घेतलं आहे.
पुदिन्याची संपूर्ण चव ही पाण्यात गेलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारे पानांचा जो जाड भाग आहे तो आपण काढून टाकणार आहोत. सरबत अजून थोडं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये अजून पाणी मिक्स केलं आहे. 3 ग्लास सरबत 1 वाटी पुदिन्याच्या पानांमध्ये मी तयार केलेला आहे. पुदिन्याची पानं जर तुम्हाला फार जास्त आवडत नसतील तर तुम्ही पानं कमी करू शकता, पण जितकी जास्त पानं आपण वापरली तितकं हे सरबत आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. आपलं सरबत तयार झालेलं आहे. आता आपण ग्लासमध्ये सरबत सर्व करून घेऊयात. रंग खूप छान आलेला आहे आपल्या सरबताचा. आता आपण त्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे टाकून घेऊयात, म्हणजे सरबत अगदी अजून जास्त थंड होईल. खूप कमी वेळात हे सरबत तयार होतं. फक्त आपल्याला गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, त्यानंतर अगदी लवकर हे सरबत तयार होतं. अशा प्रकारे आपण स्ट्रॉ त्यामध्ये ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने जर पुदिन्याचे सरबत आपण सर्व केलं तर मुलंही अगदी आवडीने पितील. तुम्हीही उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे थंडगार पुदिन्याचे सरबत नक्कीच करून बघा, घरात सगळ्यांनाच आवडेल. तुम्हाला जर हे सरबत आवडलं असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.